नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागामधील 219 पदांची आपली रॅंक चेक करण्यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे टेस्टबुकचे एक पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला your attempted exam या ठिकाणी समाज कल्याणमधली आपली कुठली परीक्षा होती त्यानुसार समाज कल्याण निरीक्षक असो, आपण कोणत्या पदासाठी परीक्षा दिलेली आहे ते बघायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आन्सर की URL कुठे मिळणार आहे, तर या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दुसरी लिंक दिलेली आहे, लॉग इन लिंक. या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती, चेंज केलेला पासवर्ड टाकून आपण लॉग इन लिंक कशी जनरेट करायची आपण बघूया. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. यामध्ये पोस्ट सिलेक्शन या टॅबवर गेल्यानंतर आपल्यासमोर हे ॲक्शन बटन दिसणार आहे, यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपण मोबाईलवर जर ही वेबसाईट यूज करत असाल तर सेटिंगमध्ये जाऊन डेस्कटॉप मोड ऑन करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कॅन्डिडेट रिस्पॉन्स या टॅबमध्ये आल्यानंतर click here to generate it यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर आपली आन्सर की दिसणार आहे PDF फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर वर आपण ज्या ठिकाणी वेबसाईटचा ॲड्रेस टाकतो www. तशा पद्धतीने या ठिकाणी cdn.dgalm.com अशा पद्धतीचे जे आपल्याला दिसत आहे ते संपूर्ण कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टेस्टबुकच्या साईटवर यायचं आहे. तर या ठिकाणाहून आपण गृहपाल अधीक्षक या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वेब लिंक पेस्ट करायची आहे आन्सर की URL ते या ठिकाणी पेस्ट करून घ्यायचं आहे. कोणत्या भाषेत परीक्षा होती मित्रांनो? मराठी भाषेमध्ये. कॅटेगरी आपण सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि चेक रँक यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला लॉग इन करावे लागेल त्याआधी. त्या ठिकाणी आपण बघू शकता आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. बघा, इथे नाव, roll number, exam date, exam time, centre वगैरे सर्व माहिती दिसणार आहे मित्रांनो आणि आपली रँक या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आतापर्यंत 288 विद्यार्थ्यांनी आपली रँक चेक केल्यामुळे आपला नंबर 223वा दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण शिफ्टनुसार, कॅटेगरीनुसार सर्व पद्धतीने रँक चेक करू शकता मित्रांनो. असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.